नमस्कार, तर आज आपण करणार आहोत अगदी कुरकुरीत असे शेंगदाण्याचे भजी. तुम्ही याला चटपटीत असे शेंगदाणा भजी म्हणू शकता. खायला खूप सुंदर लागतात, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतील. त्यासाठी एक कप शेंगदाणे, अर्धा कप डाळीचं पीठ, पाव कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला थोडंसं आलं लसूण आणि जिरे ह्याची पेस्ट करून यामध्ये टाकायची आहे. अशा प्रकारे आपण पेस्ट केलेली आहे ती आता या पिठामध्ये टाकूया. त्याचप्रमाणे हळद, तिखट घालायचं आहे, थोडंसं मीठ घातलं आहे, थोडासा हिंग घातलेला आहे आणि अगदी चिमूटभर इथे आपल्याला सोडा घालायचा आहे. आता त्यामध्ये दोन चमचे आपण तेलसुद्धा घातलेलं आहे. तर सुरुवातीला हे सगळे मिसाले मसाले जे आहेत ते आपल्याला पिठासोबतच ह्या शेंगदाण्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. लागेल तसं आपण थोडं थोडं पाणी घालणार आहोत. तर सुरुवातीला मी अगदी यामध्ये दोन चमचेच पाणी घातलेलं आहे आणि आता आपण हे सगळं चांगलं मिक्स करून घेऊया. शेंगदाण्याला छान कोट होईल असं आपल्याला हे पीठ आपल्याला तयार करायचं आहे. तर आता मी हाताने ह्याला मिक्स करून घेते. तर बघितलं तर पाणी आपल्याला अजून लागणार आहे, त्यामुळे मी आता परत यामध्ये थोडंसं पाणी घातलंय आणि अशा प्रकारे हे बघा हे पीठ तयार करून घेतलं आहे. छान शेंगदाण्याला सगळीकडनं हे पीठ लागलेलं आहे. आता तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम करायचं, नंतर गॅस मीडियम करायचा आणि मीडियम गॅसवर आपल्याला आता हे शेंगदाणे या तेलामध्ये सोडायचे आहेत. तर सोडताना एकदम असे शेंगदाणे थोडे मोकळे मोकळे करून सोडायचे आहेत. तर दोन तीन दोन तीन शेंगदाणे एकामेकाला चिटकून पडले तरी सुद्धा चालेल. एक एक शेंगदाणा असा सुट्टाच पडायला पाहिजे असं काही नाहीये, कारण की शेंगदाणे तळून झाले की नंतर ते आपोआपच सुट्टे होतात, कारण की ते कुरकुरीतच एवढे होतात. तर ते एक एक शेंगदाणा असा छान वेगळा होतो. मी तळल्यावर तुम्हाला दाखवतेच. तर आता आपण मस्तपैकी गोल्डन ब्राऊन रंगावर अगदी कुरकुरीत होईपर्यंत हे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर फ्राय करायसाठी गॅस अगदी मीडियम ठेवायचा आहे आपल्याला. आता बघू शकता सुंदर रंग याचा आलेला आहे. आता हे सगळे आपण काढून घेऊया. तर सगळे आपण शेंगदाण्याचे जे भजी आहेत ते आता काढून घेतलेले आहेत आणि याचप्रमाणे मी राहिलेले शेंगदाणे सुद्धा तळून घेते. तर अगदी झटपट असे हे चटपटीत असे शेंगदाणे आपले तळले गेलेले आहेत. आणि आता ह्यामध्ये तुम्ही वरनं चाट मसाला किंवा इथे मी मॅगी मसाला टाकलेला आहे. मसाला टाकायचा आपल्या आवडीनुसार आणि सगळं छान मिक्स करून घ्यायचं. अगदी चटपटीत असे हे शेंगदाणे झटपट तयार होतात. पाच वाजता भुकेच्या वेळी करायला काहीच हरकत नाहीये. खूप सुंदर लागतात. केले तर तुम्ही मग नक्की म्हणताल खूपच छान आणि नेहमी सारखेच करतात, कारण की करायला काहीच वेळ लागत नाही. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.